नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान माढा मतदारसंघात भाजपला जोरदार धक्का देण्यास शरद पवारांना यश आले. उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. शरद पवार गटाकडून ते निवडणूक लढवणार आहेत. त्यांचे काका विजयसिंह मोहिते पाटील हे देखील शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. राज्यात बारामती इतकीच चुरस माढा मतदारसंघात पाहायला मिळत आहे. भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर होताच नाराजीचा सूर उमटला होता. तो आता कमालीचा वाढला आहे. भाजपच्या वरिष्ठांनाही ही नाराजी दूर करता आली नाही. उमेदवारीसाठी इच्छुक असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला रामराम केला आहे. दरम्यान चौदा एप्रिलला ते शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. सो सोळा एप्रिलला माढ्यातून ते उमेदवारी अर्ज भरणार असल्याची माहिती समोर आली आहे. काही दिवसांपूर्वीच भाजप मंत्री गिरीश महाजन यांनी अकलूजला येत मोहिते पाटील कुटुंबाची मनधरणी केली होती, मात्र त्याला यश आलं नाही. इतकंच नाही तर एकेकाळचे शरद पवारांचे साथी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटीलही शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. विजयसिंह यांचे बंधू जयसिंह मोहिते पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे. मोहिते पाटील ईडीला घाबरत नाही असं त्यांनी ठणकावून सांगितले. दरम्यान माढ्यात अशा घडामोडी घडत असताना अडचणीत आलेले रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी तातडीनं नागपुरात धाव घेतली. देवेंद्र फडणवीसांशी चर्चा केली. यावेळी राहुल कुल, जयकुमार गोरेही उपस्थित होते. पूर्वी एकमेकांच्या विरोधात झालेले संघर्ष एका क्षणात दूर होत नाही. टप्प्याटप्प्यानं सगळं सुरळीत होईल असा विश्वास रणजितसिंह यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान अजित पवारांनीही तातडीनं बैठक घेत माढ्यामध्ये युद्धधर्म पाळा असे निर्देश पक्षाच्या नेत्यांना दिले आहेत. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते रामराजे नाईक निंबाळकरांनी यापूर्वीच रणजितसिंह यांची उमेदवारी बदलण्याची उघडपणे मागणी केली होती. दरम्यान अशा प्रकारे राजीनामा देणं योग्य नव्हतं. जनता मोदींच्या पाठीशी आहे अशी प्रतिक्रिया भाजपने दिली आहे. तसेच माढ्यात शरद पवारांना मोहिते पाटील घराण्याची साथ मिळाली आहे. त्यामुळे महायुतीच्या समोर अडचणी वाढल्या आहेत. माढ्यातील या राजकीय संघर्षात मतदारांचा कौल कुणाच्या बाजूने असणार याची उत्सुकता आहे.